राशीन तालुका कर्जत येथील कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवलेला 16,80,000 रुपये किमतीच्या 26 गोवंश जनावरांची सुटका, स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, रमीज राजा अत्तार, भाऊसाहेब काळे, अमोल खोतकर व अरुण मोरे अशांचे पथक तयार करून कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की राशीन गावामध्ये अळसुंदर रोड येथे सचिन मोहन आढाव यांच्या घराच्या पाठीमागील काटवनात व हिरामन उर्फ भाऊसाहेब आढाव यांच्या घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये बबलू उर्फ इरफान कुरेशी व त्याच्या साथीदारांनी गोवंश जातीच्या जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने डांबून ठेवले आहेत. पथकाने पंचासमक्ष मिळालेल्या माहितीवरून नमूद ठिकाणी छापा टाकला असता घटना ठिकाणी गोवंश जातीची जिवंत जनावरे निर्दयीपणे बांधून ठेवल्याचे दिसून आल्याने घटना ठिकाणावरून 16,80,000 रुपये किमतीचे एकूण 26 गोवंश जातीचे जनावरे ताब्यात घेण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करण्यास मनाई असताना कोठून तरी गोवंश जनावरांची खरेदी करून आणून त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने विना अन्न पाण्याचे निर्दयतेने बांधून ठेवताना मिळून आल्याने हिरामन उर्फ भाऊसाहेब आढाव फरार, सचिन मोहन आढाव फरार, बबलू उर्फ इरफान कुरेशी फरार, सादिक कुरेशी फरार, समीर कुरेशी फरार यांच्या विरुद्ध कर्जत पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 417/2025, महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम कलम 5 अ, 5 ब, 9 सह प्राण्यांना निर्दयतेने वागविण्याचे कलम 3(11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन हे करत आहे.